हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new blog. तर मित्रांनो, आज आपण खूपच वेगळ्या आणि खूपच महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे वेट लॉस. पण हे वेट लॉस आहे 5 दिवसाचं. हो, फक्त 5 दिवसाचं वेट लॉस आहे आणि या वेट लॉसचं नाव आहे बनाना डाएट प्लॅन. हो, हा बनाना डाएट आहे आणि तो तुम्ही फक्त जर 5 दिवस करून बघितला तर 5 दिवसात तुमचं 5 किलो वजन कमी होणार आहे. आणि हो, आणि ह्या आधीचा जो माझा व्हिडिओ होता 5 दिवसांचा वेट लॉस आणि तुम्ही ते डाएट प्लॅन फॉलो केलं आणि तुमच्यातल्या कित्येक लोकांचं 1 किलो 2 किलो वजन हे 5 दिवसात त्या डाएट प्लॅनमुळे कमी झालं, यासाठी खरंच मला खूप आनंद झाला. आणि मग मला परत कमेंट आल्या की आम्हाला अजून एक प्लॅन द्या 5 दिवसाच्या डाएटचा. सो हाच प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हा आहे बनाना डाएट प्लॅन. तर मित्रांनो, ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं intermittent fasting, anti inflammatory fasting, तसेच मी माझं स्वतःचं 30 किलो वजन कसं कमी केलं हे तुमच्यासोबत शेअर केलं. आणि त्या सगळ्या व्हिडिओना तुम्ही जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे त्यासाठी खरंच thank you so much. आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीचे 12,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि ते सगळं फक्त तुमच्या प्रेमामुळे की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत आणि हे डाएट करून तुमचं वेट लॉस होत आहे, यासाठी मला खरंच खूप आनंद झालेला आहे. आणि thank you so much की तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली बनला आहात. आजच्या व्हिडिओमध्ये देखील मी तुमच्यासोबत असा प्लॅन शेअर करणार आहे की जो तुम्ही केला की तुम्हाला तुमच्या वजनामध्ये झालेला फरक जाणवणार आहे. तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 5 दिवसानंतर चेक करा आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की वेट लॉससाठी ना कुठल्याही प्रकारच्या गोळ्या खाण्याची गरज नसते आणि कुठल्याही प्रकारचे इंजेक्शन घ्यायची गरज नसते किंवा पावडर्स वगैरे खातात ते सगळं काही करायची गरज नसते. फक्त तुम्ही योग्य तो आहार घरामध्ये घेतला की तुमचं वेट लॉस हे होतं. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की 30 दिवसामध्ये घरच्या आहारामध्ये आपलं वेट लॉस कसं होईल, पण ह्या व्हिडिओमध्ये आता मी तुम्हाला सांगणार आहे की एका बनानामुळे आपलं वेट लॉस कसं होणार आहे. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला पहिला पॉइंट. तर मित्रांनो, कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना सगळ्यात आधी सकाळी उठल्यावरती तुम्ही घेणार आहात डिटॉक्स ड्रिंक. सो तुम्ही कोमट पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळायचं आणि ते घ्यायचं. आता काही लोक म्हणतात की आम्हाला लिंबूची ॲलर्जी आहे, मला अशा कमेंट येतात. मग रात्री 1 चमचा जिरं 1 ग्लास पाण्यामध्ये तुम्ही भिजत ठेवायचं आणि सकाळी ते पाणी उकळवायचं आणि जिरं गाळायचं आणि ते पाणी प्यायचं. सो सकाळी उठल्या उठल्या ही detox drink, morning fat cutter drink घेणं गरजेचं असतं. एक तर तुम्ही लिंबू पाणी घ्या कोमट किंवा मग हे जिऱ्याचं पाणी तुम्ही घेऊ शकता जर तुम्हाला लिंबूची ॲलर्जी असेल तर. सो ह्यामुळे काय होतं, सकाळी सकाळीच तुमच्या शरीरातलं टॉक्सिक बाहेर जातं, तुमची बॉडी डिटॉक्स होते आणि सकाळीच आपण सुरुवात करत असतो आपली चरबी वितळवण्यासाठी. त्यामुळे उठल्या उठल्या ब्रश करायच्या आधी अनाशापोटी तुम्ही हे कोमट पाणी पिणार आहात, ही तुमची फॅट कटर ड्रिंक घेणार आहात. 5 दिवस तुम्ही करून बघा. खरं तर हे फॅट कटर ड्रिंक जी आहे ती तुम्ही कायमच घेतली पाहिजे, पण आता आपलं 5 दिवसाचं चॅलेंज आहे तर ते तुम्ही ॲक्सेप्ट करा.
आता आपण बघू की आपण नाश्त्याला, ब्रेकफास्टला काय घेणार आहे. पण त्याआधी मी तुम्हाला सांगते की सकाळी उठल्यावरती आपण फक्त 5 दिवस करू शकतो. 5 दिवसामध्ये आपण स्वतःसाठी 20 मिनिटं काढू शकतो. तर सकाळी उठल्यावरती 5 दिवस फक्त तुम्ही 20 मिनिटं वॉक करा, कुठेही करा. काही काही बाहेर जायला जमत नसेल, पार्किंगमध्ये जाऊन करा, घरामध्ये करा, पण 20 मिनिटं वॉक करा. आणि जर तुम्हाला बाहेर जायला जमलं तर वेल अँड गुड, स्वतःसाठी टाइम काढा, कारण 5 दिवसामध्ये आपल्याला आपल्या बॉडीमध्ये चमत्कार घडवायचा आहे हे डाएट करताना. आता आपण बघू की आपण लंचमध्ये काय, सॉरी, आपण आता ब्रेकफास्टमध्ये काय घेणार आहोत ते बघू. सो ब्रेकफास्टमध्ये तुम्ही घेणार आहात 1 ग्लास दूध आणि आता आपलं हे बनाना डाएट आहे, सो त्यासोबत तुम्ही घेणार आहात 2 बनाना. तर मित्रांनो, हे जे दूध आपण घेणार आहोत नाश्त्याला ते लो फॅट मिल्क घ्यायचं, म्हणजे त्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये फॅट्स नाही गेले पाहिजेत, त्याच्यामुळे तुमचं वेट नाही वाढलं पाहिजे. सो हाच ब्रेकफास्ट तुम्ही करणार आहात 5 दिवस. 1 ग्लास लो फॅट मिल्क आणि 2 बनाना घ्यायचे. तुम्हाला माहिती आहे ना, काही काही लोक म्हणतात की आता बनानाने तर वजन वाढतं, मग तू कशी म्हणते की ह्याने कमी होतं? पण जर तुम्ही जेवण पण करताय रोजचं आणि त्याच्यासोबत जर तुम्ही बनाना, केळी खाताय तर तुमचं वजन कमी कसं होणार? कोणी तुम्हाला वजन कमी करण्यापासून थांबवणार नाही. पण मी जो डाएट प्लॅन सांगते आता हा बनानाचा, तो जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केला तर नक्कीच तुमच्या बॉडीमध्ये चमत्कार होणार आहे. सो सकाळी उठल्यावरती 1 ग्लास लो फॅट मिल्क आणि 2 बनाना घ्यायची. एका बनानामध्ये 70 ते 110 पर्यंत कॅलरीज असतात. सो 2 बनाना आणि 1 ग्लास लो फॅट मिल्क हाच ब्रेकफास्ट तुम्ही करणार आहात 5 दिवस. आता हा आपल्याला बनाना डाएट आहे, म्हणजे केळीचा डाएट आहे. सो आपण आता बनानाच खाणार आहोत. सो दुपारी आता काय खायचं ते मी तुम्हाला सांगते. हे फक्त 5 दिवसच करायचं, त्याच्यापेक्षा जास्त नाही करायचं. मॅक्झिमम वाटलं तर तुम्ही 10 दिवस करा, पण not more than that, एवढेच दिवस. ओके. आणि तेव्हाच तुमच्या शरीरामध्ये झालेला चमत्कार बघा. असं नाही की आता 5 दिवस केले आणि माझं वेट लॉस झालं म्हणजे मी आता महिनाभर करतो, नाही, मग तुमचं वजन अति वाढेल. सो हे फक्त 5 दिवस करा आणि चमत्कार बघा. आणि जर तुम्हाला महिनाभराचं मस्त डाएट प्लॅन पाहिजे असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पण 5 दिवसात 5 किलो वजन कमी करायचं असेल तर हे फॉलो करा. आता आपण बघू की आपण लंचमध्ये काय घेणार आहोत. तर लंचमध्ये तुम्ही घेणार आहात 30 ग्रॅम ओट्स. कोणते पण ओट्स घ्या, कुठल्याही कंपनीचे जे तुम्हाला आवडत असतील ते 30 ग्रॅम ओट्स घेणार आहात, 1 ग्लास दूध घेणार आहात आणि 1 केळी. परत आपण काय घेणार आहोत, 1 बनाना. आता 1 ग्लास पाणी तुम्ही उकळायला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये तुम्ही ओट्स टाकणार आहात. 30 ग्रॅम ओट्स, तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही ओट्स टाकायचे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं. थोडं उकळल्यानंतर आपण जे 1 ग्लास दूध घेतलंय लो फॅट मिल्क, त्याच्यातलं अर्ध दूध टाकायचं आणि मग नंतर आपण अर्ध दूध त्याच्यामध्ये ऍड करायचं. अशा प्रकारे मस्तपैकी तुमचा नाश्ता बनतो. पण ते करत असताना, ते लंच बनवत असताना त्याच्यामध्ये कणभर पण साखर नाही टाकायची, कारण आपल्याला वेट लॉस करायचा आहे. साखरेमुळेच इन्सुलिन लेवल वाढते, आपले फॅट्स वाढतात, कॅलरीज वाढते आणि मग वजन कमी होत नाही.
सो अशा प्रकारे हे बनलं आणि मग हे ओट्सचं आणि दुधाचं हे मिक्सचर बनलं की ते काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अगदी बारीक चकते करून आपण केळी टाकणार आहोत, एकच केळी सजवणार आहोत आणि त्यावरती आपण टाकणार आहोत दालचिनी पावडर. हे अगदी लो फॅट आहे, मिल्क आहे ते लो फॅट आहे आणि ह्याच्यामध्ये खूप चांगल्या कॅलरीज आहेत, कमी कॅलरीज आहेत, यामुळे तुमचं वजन वाढणार नाही आणि पोट देखील भरल्यासारखं वाटणार आहे. आता अशा प्रकारे सकाळचा नाश्ता पण छान झाला आणि दुपारचं लंच, दुपारचं पण आपलं मस्तपैकी जेवण झालेलं आहे, पोट भरल्यासारखंच वाटणार आहे आणि हे खाल्ल्यानंतर तुम्हाला 3-4 तास काही भूक लागणार नाही. पण जर वाटलंच तुम्हाला भूक लागली तर काहीही खाऊ नका, 5च दिवसाचं आहे, कारण तुमची बॉडी, तुमचं माइंड तुमच्यासोबत ट्रिक खेळत असतं. तर अशा वेळेस दुपारचं जेवण आणि रात्रीच्या जेवणाच्या मध्ये जर भूक लागली तर खूप सारं पाणी प्या. दिवसभरातून 3 ते 4 लिटर पाणी पोटामध्ये जाणं गरजेचं आहे. तर त्यामुळे जेव्हा तुम्हाला वाटेल खूप भूक लागली तेव्हा खूप पाणी प्या. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार नाही की संध्याकाळच्या टाइममध्ये तुम्ही ग्रीन टी घ्या, अजिबात नाही. हे आपलं बनाना डाएट आहे. सो दुपारचा असा मस्त आपला लंच झालेला आहे, सकाळचा नाश्ता झालेला आहे. आता आपण बघू की रात्रीच्या जेवणामध्ये आपण काय करणार आहोत, काय खाणार आहोत ते. सो आता बघू की रात्रीच्या जेवणाची रेसिपी. आता रात्रीच्या जेवणामध्ये आपण मस्तपैकी सँडविच घेणार आहोत, पण ते सँडविच आहे ब्राऊन ब्रेडचं किंवा होल व्हीट ग्रेनचा जो ब्रेड असतो त्याचं. सो ब्राऊन ब्रेडच वापरा, अजिबात पांढरा ब्रेड वापरू नका, no white bread, only brown bread. So तुम्ही ब्राऊन ब्रेड घेतले, 2 ब्राऊन ब्रेड घेतले, एक बनाना घेतला आणि मग तुम्ही घेणार आहात पीनट बटर आणि दालचिनी पावडर. सो 2 ब्राऊन ब्रेड मस्तपैकी भाजायचे, त्याच्यावरती मस्तपैकी असं तुम्ही लावणार आहात ते पीनट बटर. हवं तर तुम्ही 4 ब्रेड घेऊ शकता, म्हणजे तुमचं 2चं सँडविच होईल. आपल्याला 331 कॅलरीजचा डिनर करायचा आहे. सो अशा प्रकारे त्याला पीनट बटर लावलं, त्याच्यामध्ये एक केळी ठेवली, एकात एक केळी, एकात एक केळी, मस्त दालचिनी पावडर टाकली, केळ्याच्या चकत्या केल्या तरी चालेल आणि ते सँडविच तुम्ही खाणार आहात रात्रीच्या डिनरला. तर ह्या बनाना डाएटमुळे तुम्हाला फुल डे एनर्जेटिक वाटणार आहे, तुम्हाला लो एनर्जी फील होणार नाहीये, तसेच तुमच्या शरीरामध्ये कुठलेही वाईट फॅट जाणार नाहीयेत आणि हे मस्तपैकी 900 कॅलरीज असलेलं डाएट आहे. हे फक्त 5 दिवस करायचं आहे आणि त्यामुळे तुमच्या वजनामध्ये चमत्कार होणार आहे. सो सकाळचा ब्रेकफास्ट सांगितला, दुपारचं मी सांगितलं जेवण, रात्रीचं जेवण सांगितलं. आता रात्री झोपताना जर तुम्हाला भूक लागलीच तर अगेन तुम्ही एक glass low fat milk, low fat milk आणायला काहीच हरकत नाहीये 5 दिवसांचं, फक्त 5 दिवसाचा चमत्कार बघायचा आहे म्हणून. सो रात्री झोपायच्या आधी तुम्ही अगेन एक ग्लास दूध पिऊन झोपणार आहात. हे 5 दिवस करून बघा आणि मी तेच सांगते, पहिल्या दिवशी तुमचं वजन चेक करा आणि मग नंतर चेक करा वजन 5 दिवसानंतर, आणि मग मला तुम्ही तुमच्यामध्ये झालेला बदल हा कमेंटमध्ये सांगायला परत येणार आहात.
तर मित्रांनो, तुम्ही जर हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर मला कमेंटमध्ये लिहा, हो मी रेडी आहे, मी हे 5 दिवसाचं चॅलेंज स्वीकारणार आहे. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांच्यासोबत हा मस्तवाला डाएट प्लॅन शेअर करा, म्हणजे त्यांना देखील वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तसेच आता मी तुम्हाला सांगते की हा डाएट प्लॅन कोणी करायचा नाही. तर ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी करायचा नाही, ज्यांना बीपी आहे त्यांनी करायचा नाही, PCOC, PCOD, thyroid किंवा इटिंग डिसऑर्डर ज्यांना आहे किंवा जे ओव्हर एक्सरसाइज करतात त्यांनी हा डाएट प्लॅन करायचा नाही. तसेच तुमच्या कुठल्याही प्रकारच्या गोळ्या चालू असतील तर प्लीज तुमच्या डायटिशियनचा सल्ला घ्या. तसेच कुठलेही कुणीही दिलेले डाएट प्लॅन फॉलो करताना, उपाय फॉलो करताना सगळ्यात आधी आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्याने आहार घेणं गरजेचं असतं. सो हा अगदी लो कॅलरी, खूप छान कॅलरी असलेला आणि लो फॅट असलेला डाएट प्लॅन आहे. मी स्वतः हा केलेला आहे, मी स्वतः अनुभवला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, वजन कमी करणं ही काय खूप मोठं अवघड नाहीये की तुम्ही खाण्याची सॅक्रिफाईस करता आणि मग म्हणता वजन कमी. ते सोपं आहे, फक्त पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे की हो माझं वजन मी कमी करू शकते अगदी घरच्या घरी, आणि तुमचं वजन नक्कीच कमी होणार यामध्ये शंकाच नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅलेंज स्वीकारणार असाल तर कमेंटमध्ये लिहा की हो मी रेडी आहे. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. अजून जर आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला समजतील. आणि तुम्हाला जो माझे व्हिडिओ आवडत आहेत आणि त्यासाठी तुम्ही जो प्रतिसाद देत आहात त्यासाठी खरंच खूप thank you so much. चला आपण भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.